ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर लेबर फेडरेशन सोसायटीच्या चेअरमनपदी मी वडार महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले यांची बिनविरोध निवड झाल्यानिमित्त बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूरच्या वतीनं चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे राज्याध्यक्ष दत्तात्रय मुळे, संतोष कलगुटकी यांनी शंकर चौगुले यांना शाल, फेटा, पेढा भरवून भला मोठा हार घालून यथोचित सत्कार केला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी सोलापूर लेबर फेडरेशनचे संचालक चंद्रकांत अवताडे, दयानंद मंठाळकर, हनुमंत कुलकर्णी, BM Jadhav, Amar Birajdar, Yashwant Pathrut, Balaji Vitkar आदींची उपस्थिती होती.
आज सोलापूर डिस्ट्रिक्ट लेबर फेडरेशनच्या चेअरमनपदी शंकरजी चौगुले साहेब यांची निवड झाल्याबद्दल बिल्डर असोसिएशन ऑफ India Solapur centre आणि महाराष्ट्र यांच्या वतीने त्यांचा आज सत्कार आयोजित करण्यात आला. या सत्कार करण्यापाठीमागचा एकच उद्देश हा होता की लेबर फेडरेशन आपण अनेक वर्षापासून बघतो, परंतु शंकर चौगुलेंचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. प्रत्येक ठिकाणी गेले 10 वर्षापासून सातत्याने प्रत्येक मजूर लेबर सोसायटीसाठी GR असतील किंवा शासन दरबारी भांडायचं असेल तर त्यांनी प्रत्येक वेळेस पाठपुरावा करून जे सोसायटी 3 लाखाला होत्या ते आता 10 लाख आणि मला वाटतं परवाच एक GR त्यांनी 15 लाखापर्यंत आणला. खरंच आज आम्हा सर्वांना आमचे सर्वांचे चेअरमन म्हणून शंकर चौगुले लाभले आहेत, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि इथून पुढं सुद्धा त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आम्ही कायमस्वरूपी बिल्डर असोसिएशन त्यांच्या पाठीशी उभं राहू.
आज सोलापूर बिल्डर्स असोसिएशन सोलापूर सेंटरतर्फे लेबर फेडरेशनचे चेअरमन माननीय शंकरजी चौगुले यांचा आम्ही बिल्डर्स असोसिएशनतर्फे सत्कार केलेला आहे. त्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि याच्यापुढे पण असंच सहकार्य लाभू दे. आणि या प्रसंगी बिल्डर्स असोसिएशनचे सर्व सदस्य, माजी स्टेट चेअरमन दत्ता मुळे, माजी चेअरमन अमर बिराजदार, यशवंत पातोड, दयानंद मंठाळकर, हनुमंत कुलकर्णी, हे जाधव BM हे सर्व उपस्थित होते. या सर्वांच्या तर्फे, बिल्डर्स तर्फे मी परत एकदा शंकर चौगुले यांच्या कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.